नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे त्यांचे खूप मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खरंच मला बऱ्याच जणांनी आज सबस्क्रायबर केलं आहे. मला म्हणता पण येत नाही एवढं, चुकलं असलं तर हसू नका. बघा आज बनवली चिमकुऱ्याच्या पानाच्या वड्या आजच्या स्वयंपाकामध्ये आपल्या. इकडे डाळ वांग्याची भाजी बनवली, बघू शकतात. असं डाळ वांग बनवीत जा कधी कधी, छोट्या पुडी करून छान लागतंय. इकडं बनवलंय भात, हे बघा. इकडं भेंडीची भाजी पण आहे. आणि चाकरवाडी येते शिवपुराण कथा चालू असल्यामुळं तिथं तर एवढं अन्नदान करतात लोक की सांगताच येत नाही. बघा मसाले भात होता तिथं आज खायला, पुरी होती एवढ्या, तुम्हाला घरी कशाला आणले? तिथे वाटलं मंडपात दिलं तर खाणं झालं नाही म्हणून घरी घेऊन आले आणि पुरी आणली राधासाठी आमच्या. राधा तर माहितीच आहे तुम्हाला कोण आहे राधा आपली. राधा माझी आवडती कानान राधा. पाच दिवस झाला आज आमची नुसती इतकी धावपळ व्हायला लागली, जा जा ये ये, सकाळी लवकर जा, पुन्हा संध्याकाळी या, पुन्हा आल्यावर कटाळ येते. राधा काना म्हणते असतील कुठे जाती मम्मी आम्हाला सोडून, बोलत नाही काय नाही आल्यावर. स्वयंपाक करायचा आपण सगळ्यांनी कथा ऐकायलाच पाहिजे. आज तर महाराजांनी इतकं चांगलं सांगितलं की कथा ऐका, सगळ्यांनी कथा ऐका. जवळ कुठं झाल्यावर हे पुरींनी बनविलं तिकडं पोळ्या, मसाले भात पोळ्या. चला राधाला देऊ आपण आता. बघा राधा म्हणलं की कसं तिला कळते लगेच. राधा, ए राधाबाई, राधा काना म्हणून म्हणून माझं तोंड दुखून येतं, मनात असलं तर बोलते. ते कोकोला नाही असलं काय जमत, ते खातो एकटाच भात. चला आता आपण कोकोला भात देऊ. बघा माझ्या भावाने किती शेंगा आणून दिल्यात मला. पहिल्यांदा माझ्या माहेरून एवढ्या शेंगा आल्या असतील, कारण की त्यांना बी आत्तापर्यंत पाणी नसायचं, आताच त्यांनी पाणी केलंय. तर बघा किती चांगल्या शेंगा आल्यात आणि एवढ्या आणल्यात बहिणीसाठी, पोतं भरून ये बघा. गावरान शेंगा चांगल्या गोड. मिट्टूला देऊ भात आपण राधाला. किती राडा केलाय पिंजऱ्यामध्ये, मीच दिवसभर घरी नाही तर, आणि कुणाला काढून पण देत नाही. तर राधा, ए राधा चल, बघा कशी येते आता लगेच भात खायला दोघं. काना चल, बघ मम्माने काय आणलंय, काय आणलं मग मम्माने? पुरी आणली का तुला? पुरी मगाच दिली होती तुम्हाला आल्यावर मी खा. बघ वाटाणे आवडते त्याला भातातले.
लईच माझी राधा छान आहे, लय बोलती. मला करमत नाही दिवसभर. आम्ही पाच दिवस झालं कथा ऐकायला जातो. बघा, उद्याच्याला सहावा दिवस आहे, शनिवारी संपणार आहे. शिवरवाले महाराज प्रदीप मिश्रा त्यांची कथा चालू आहे आमच्या इकडे बीड जिल्ह्यात. मी पहिल्या व्हिडिओमध्ये बी सांगितले तुम्हाला. कोकोला भात देऊ आपण. खा राधा, राधा खा, खाली ये, चल चल खाली ये, चल खाली ये, चल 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 जा माझ्याकडनं. हा खा भात, सांडू नाही तसं राग राग बाबा, असे राग राग कोण करतं बाबा. आणि जा खा ना, जा ते भात खा सगळा, खा खा भात खा. कोकोला देऊ आपण, माझ्याकडे नाही येऊ, तिकडं मागं जा. बघा हे आमचा कोको. कोको दीदीने तुला भात दिलता, हे भात दिलता तुला दीदीने भात दिलता. कुणी राडा केलाय? तर सगळी साफसफाई करायला लागेल ह्यांची. खा भात खा, खा कोको भात खा, खा भात खा, चल खाली ये. बघ मम्माने गरम भात दिला ना तुला, हे खा, चल खाली ये, चल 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 चल. कसं खाली घसरत येते ते बघा. ते पण लय हुशार झाला, तर पाय नाही देऊ त्याचं. चल सरक बाजूला आणि खा भात, खा भात खा, ते खा भात, भात खा. रॉकी लय आगाव आहे ते.